नमस्कार भावांनो, लागा तयारीला. काही मिनिटांचा अवधी शिल्लक राहिलेला आहे फायनलच्या गाड्या सुटण्यासाठी. कोण होईल फॉर्च्युनर 1 नंबरचा मानकरी, काही मिनिटातच कळणार आहे. तर आता फायनलची तासं कोणकोणती नंदींचे आहेत ते आपण बघूया. मथुरचा तास क्रमांक किती, बकासूरचा तास क्रमांक किती, घोट सर्जाचा तास क्रमांक किती. खरं तर फायनलला प्रेक्षणीय लढती बघायला टॉप टॉपच्याच आहेत सर्व गाड्या. मथुर पुष्पराज विरुद्ध बकासूर, सर्जा विरुद्ध घोट सर्जा, कंदूर सर्जा, कंदूरचा राजा विरुद्ध गोविंदा, असे बरेच आहेत. वजीर देखील आहे, सर्व टॉपची नंदी आहेत. तर बकासूर आणि सर्जाचा तास क्रमांक 1 वर कडेने आलेला आहे. फायनलला तास क्रमांक बकासूर आणि सर्जाचा कडेने तास आलेला 1 नंबर. आणि त्याच्याच साईडला लागून 2 नंबर तासावर आहे बिंदोडचा बादशाह मथुर आणि पुष्पराजची गाडी आलेली आहे 2 नंबर तासावर. आणि 5 नंबर तासावर घोट सर्जा आणि कंदूरचा राजा ही मधून गाडी आलेली आहे. घोट सर्जा आणि कंदूरचा राजा तास क्रमांक 5 वर. टोटल तासं आहेत 10. तास नंबर 6 वर असणार आहे गोविंदाची गाडी. त्यामुळे खरी फायनलची लढत आपल्याला बघायला मिळणार, बकासूर विरुद्ध मथुर विरुद्ध घोट सर्जा. काही मिनिटांचा अवधी. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.